नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषिमित्र भूषण सुरोसे. तरी आज आपण आपल्या विहिरीवरती rotomac कंपनीचा सोलार बसवण्यासाठी आपण असे स्ट्रक्चर तयार केले होते, जेणेकरून या स्ट्रक्चरवरती आपलं सोलार वरती राहील, उन्हा उन्हाळ्यामध्ये आपल्याला सावलीसुद्धा खाली होईल. हे अशा प्रकारे आपण स्ट्रक्चर तयार केले होते. परंतु या स्ट्रक्चरच्या खाली पावसाळ्यामध्ये शेतकरी बंधूंना बसू नये, कारण की वीज पडण्याची शक्यता असते. हे आपण फक्त उन्हाळ्यासाठी केलेले आहे, हे सर्वांना लक्षात राहू द्या. तर आज आपण rotomac कंपनीचं विहिरीवरचं सोलार आहे, तीन एच पीचं तीसचं हेड आहे, हे त्याची फिटिंग चालू आहे. तरी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सोलारची फिटिंग चालू आहे. सध्याचा टाईम चार वाजलेले आहेत, तरी सोलारची फिटिंग चालू आहे. तरी तुम्ही पाहू शकता ही आपली जुनी विहीर आहे, चिरबंदी या याला दगडानं बांधलेली आहे. तरी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे फिटिंग चालू आहे. पाहूयात आपण तीन एच पीचा सोलार कशा प्रकारे विहिरीवरती चालतो. तर सध्या ढगाळ वातावरण आहे, परंतु सध्या कसं चालत आहे ते आपण फिटिंग झाल्याच्या नंतर पाहूयात कशा प्रकारे पाणी मारतो. हे आपला दोनशे पासष्ट ऊस आहे, तरी नक्की कमेंट करून सांगा कशा प्रकारे आपला ऊस आहे. ही आपली विहीर आहे, विहिरीला सध्या पाणी आहे. तरी आपण विहिरीवरती हा सोलार चालू करत आहोत. चालू केला आहे, बहुतेक आपल्याकडून वायर उलटे सुलटे आलेले आहेत, तरी पाहूयात आपण उलटे सुलटे वायर चेंज करून पाहूयात कशा प्रकारे पाणी मारतो. तर ही देवळी केलेली आहे विहिरीला जुनी गिरणी चालवण्यासाठी, आणि ही आपली विहीर. अशा प्रकारे सध्या आपला दोनशे पासष्ट दोन चार कांड्यावरती ऊस आहे. तरी कसा आहे ऊस नक्की कमेंट करून कळवा. चला तर आपण स्ट्रक्चर कशा प्रकारे फिट झाला आहे ते तुम्ही पाहू शकता. हे आहे विहिरीवरचं स्ट्रक्चर जे आपण वरती फिट केलेलं आहे, पाहू शकता. नक्की सांगा कमेंट करून आवडलं तर. हे पहा अशा प्रकारे स्ट्रक्चर आपण विहिरीवरती फिट केलेलं आहे. कसं वाटते तर नक्की कमेंट करून सांगा. चला तर तुम्हाला मी पाणी कशा प्रकारे मारते ते दाखवतो. वायर उलटे सुलटे करायला चालू आहेत, त्याच्यानंतर आपल्याला कळेल की पाणी कशा प्रकारे मारतं. तरी उलटे सुलटे करणं झाले आहेत. तर चला आपण पाहूयात. पाहू शकता सध्या चार वाजलेले आहे आणि अशा प्रकारे सध्या सोलार पाणी मारत आहे. तरी तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. हेड आहे विहिरीवरती सोलार आहे. अशा प्रकारे सध्या पाणी मारत आहे. सध्या ऊन कमी असल्यामुळे पाणी अशा प्रकारे मारित आहे. तर नक्की तुम्हाला कसे वाटते sadbhav solar rotomac कंपनीचे सोलार?